सर्वपक्षीय नेते आज सकाळी 10:30 वाजता राज्यपालांची भेट घेणार आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आज राज्यपालांची ते भेट घेतील. तर कायदा सुव्यवस्था सोबत धनंजय मुंडे यांच्या विरोधात कारवाईची मागणी करणार असल्याची माहिती मिळते. राज्यपाल काय निर्णय घेणार याकडे लक्ष असेल. धनंजय मुंडे यांचं राजकीय भविष्य धोक्यात येणार का हेही पाहणं महत्त्वाचं आहे. भाजपा आमदार सुरेश धस, त्याचबरोबर संभाजी राजे, Congress चे नेते विजय वडेट्टीवार, शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे आणि Sharad Pawar गटाचे आमदार संदीप क्षीरसागर तसेच जितेंद्र आव्हाड असे नेते मंडळी राज्यपालांच्या भेटीला जाणार आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात. कोणते नेते राज्यपालांना भेटणार आहे आपण पाहतोय. भाजपा आमदार सुरेश धस, स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष संभाजीराजे भोसले, Congress नेते विजय वडेट्टीवार, ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे, Sharad Pawar गटाचे आमदार संदीप क्षीरसागर, आमदार जितेंद्र आव्हाड, शिवसंग्रामच्या नेत्या ज्योती मेटे, Ajit Pawar गटाचे आमदार प्रकाश सोळंके, माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील हे सर्व नेते राज्यपालांना भेटणार आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि या हत्या प्रकरणी आता राजकारण तापलेलं पाहायला मिळत आहे. धनंजय मुंडेंवर टीका टिप्पणी करण्यात येते, त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येते आणि आज राज्यपालांची सर्वपक्षीय नेते मंडळी भेट घेणार आहेत. या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण बघू शकतो स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या जी आहे ती करण्यात आली होती आणि त्याच अनुषंगाने जे आहे सर्वपक्षीय नेते जे आहेत आज राजभवन या ठिकाणी राज्यपाल यांना भेटण्यासाठी जे आहेत दाखल होणार आहेत. 10:30ची जी वेळ आहे ती देण्यात आलेली आहे आणि आपण बघू शकतो निवडणुकीनंतर एक मोठा मुद्दा जो आहे तो महाराष्ट्रासमोर झाला होता आणि त्याचमुळे महाराष्ट्राचे जे राज्यपाल आहेत CP Radhakrishnan यांना भेटण्यासाठी सर्वपक्षीय नेते मंडळी जे आहेत, आमदार असतील, खासदार असतील, हे सर्व त्यांना भेट घेण्यासाठी आणि त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी धनंजय मुंडे यांच्या विरोधात आपली तक्रार करण्यासाठी जे आहेत या ठिकाणी सर्व नेते जे आहेत ते जमणार आहेत.
जी
नेमकं याच्यावर राज्यपाल त्यांना काय आश्वासित करणार आणि पुढे काय कारवाई होणार राज्यपाल यांच्याकडनं हे पाहणंच महत्वाचं असणार आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.